तुमचं नाव सांगा.
माझं नाव योगेश शिवाजी डुबल, सदाशिवगड राजमाची.
मैदान कशा निमित्त घेतलेलं आहे?
दिनांक 8/3/2024 रोजी आमच्या <clears throat> राजमाची गावची शंभो महादेवाची यात्रेनिमित्त आम्ही हे मैदान घेतलेलं आहे.
कसं आहे मैदान, ओपनचं आहे का आदत दुसऱ्याचं आहे?
हे मैदान दुस्सा आणि आदत असंच मैदान होणार आहे.
फाट्यांचा पल्ला किती आहे मग?
600 फूट.
फाट्यांचा पल्ला 600 फूट आहे.
असं रुंदीला किती?
13 फूट.
रुंदी 13 फूट.
निकाल कसा असणार? लॉबी टेस्टला निकाल आहे का नाही?
लॉबी टचला नाही निकाल.
लॉबीडचला निकाल आहे, फक्त एक ही लॉबीडचला निकाल आहे.
हां.
फक्त एक पाय किंवा एक चाक गेलं तर निकाल नाही.
हां, फाटी बदलली की निकाल नाही.
पूर्ण फाटी जर बदलली तर निकाल नाही.
नाही, अर्धी सुद्धा नाही, म्हणजे एक बैल आणि अर्ध चाक महत्व नाही.
आणि बक्षीस सांगा, कशा पद्धतीनं बक्षीस आहेत पहिले एकपासून ते शेवट.
पहिलं बक्षीस आहे 51,000 रुपयेचं आहे. ते बक्षीस आमचे मार्गदर्शक रामकृष्ण वेताळ साहेब यांच्याकडून हे पहिलं बक्षीस दिलेलं आहे. <clears throat> द्वितीय बक्षीस आहे 41,000 रुपये. ते आमचे राजमाचीचे लोकनियुक्त सरपंच शिवाजी डुबल यांच्याकडून ते आलेलं आहे बक्षीस. तृतीय बक्षीस हे आमच्या बैलगाडी कमिटीच्या वतीनंच राहणार आहे. बैलगाडी संघटना राजमाची व वनवासमाची ग्रामस्थ. आणि चौथं बक्षीस, चतुर्थ बक्षीस आहे ते सूर्यकांत विष्णू पाटील, राज मोबाईल शॉपे यांच्या वतीनं हे चतुर्थ बक्षीस राहणार आहे. पाचवं बक्षीस आहे ते शुक्रधारा मोटर्स ओगलेवाडी, प्रोप्रायटर अनिल मोरे यांच्या वतीनं हे पाचवं बक्षीस राहणार आहे. सहावं बक्षीस आमच्या राजमाचीचे बैलगाडी प्रेमी उद्धव सदाशिव डुबल यांच्याकडून हे बक्षीस असणार आहे, सहावं बक्षीस. आणि सातवं बक्षीस आहे ते आमच्या हजारमाचीचे पोपट सूर्यकांत पोपट कदम बापू यांच्या वतीनं हे सातवं बक्षीस असणार आहे 5,000 रुपयाचं.
गावगट असतील का नाही?
गावगटाचं अजून फायनल झालेला नाही विचार.
फायनल नाही.
गावगट आहे. गावातली
गावची गाडी
फक्त गावचीच गाडी.
गावची गाडी आपल्या अड्ड्यात
नाही पळणार.
मैदानात कुठेही पळणार
मैदानात पळणार नाही. फक्त आम्ही आदतचा आणि दुसऱ्याचा एक एक गट फक्त आपला जे आमच्या सेपरेट गट फक्त पळणार आहे.
सेपरेट गट पळाला तर पळाला जाईल.
तो या स्पर्धेसाठी ग्राह्य धरला
स्पर्धेत
ग्राह्य धरला
जाणार नाही.
कुठेही मधी गाडी येणार नाही ती गाव गटाची.
जाणार नाही. गावच्या लोकांना गावची बैल भेटावी म्हणून पळवाय एक गट दोन गट पळणार आहे ते आदतचा आणि दुसऱ्याचा एक एक गट.
फाटे किती आहेत?
9 फाटे.
9
9 फाटे आहेत.
9 फाटे. मग सोडलेत का नाही आजोबा?
इकडे एक सोडायची, एक सोडलेली आहे.
हा, कडेला एक सोडलेले.
10वी फाटी.
टोटल 10 फाटे आहेत. मग त्यातले मग 8 ने किंवा 9 ने ह्याच्यानुसार किती ते सोडल्या जाणार.
बैलगाड्याच्या नुसार इकडून इकडून सोडल्या जाणार किती.
पुढं थांबण्यासाठी किती जागा आहे?
800 फूट ते 900 फूट जागा आहे.
समालोचक कोण असेल?
किरण भिसे, किरण
समालोचक किरण भिसे,
किरण बेशे,
भिसे,
आणि झेंडा पंच?
झेंडा पंच सलीम मुलानी तोंडोली.
सलीम मुलांनी तोंडली.
सलीम मुलाने.
पुढं बैल थांबल्या वडा वगैरे काय आहे का?
नाही,
अडचण काय?
नाही,
अडचण कोणतीही नाही.
साईडनं बघण्यासारखं मैदान आहे, अजिबात पब्लिकचा त्रास होणार नाही.
कुठल्याही बैलाला इजा होणार नाही याची काळजी घेतली जाईल. त्या दिवशी ॲम्ब्युलन्स असणार आहे.
आणि रेतसर परवानगी काढून हे मैदान आम्ही भरवलेलं आहे आणि कसलीही कोणतीही प्रशासकीय अडचण येणार नाही.
प्रशासकीय अडचण येणार नाही. शिवाय बक्षीस हे कॅमेऱ्याच्या समोर मोजून दिलं जाईल.
मोजून मोजून दिलं जाईल.
दिलं जाईल.
लाईव्हला कोण असेल?
लायला पित्री लाय
लाईव्हला P3 live आहे
पवन यादव.
पवन यादव.
पवन यादव.
बॅरिकेड किती असतील
बॅरिकेड
100 फूट, 100
बॅरिगेट 100 100
शंभर
फूट
फुटा दोन
दोन्ही साईड?
शंभर फूट दोन्ही साईड.
दोन्ही बाजूला 100-100 फूट राहणार.
दोन्ही साईड.
पुढं जे कचोचा निकाल आहे ते कसा पायावर असेल का तोंडावर?
कुठला पार्ट पुढे असेल त्याच्यावरती कुठलाही एक पार्ट.
पार्ट पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला.
मैदानाचं लोकेशन सांगा.
मैदानाचं लोकेशन ओंगलेवाडीतनं 3 किलोमीटर सुरली घाट लागेल. सुरली घाटाच्या खाली नर्सरी आहे, नर्सरीच्या साईडनं जो वाट आहे वर याला उजव्या साईडला, आतमध्ये साईडला.
आतमधल्या साईडला. मैदानात प्रवेश फी किती आहे काय?
मैदानात प्रवेश फी 2 दिवस अगोदर ऑनलाईन 500 रुपये आहे आणि मैदान दिवशी 700 रुपये राहील.
हां, म्हणजे ऑनलाईन 500. ऑनलाईन नोंद चालू आहे.
ऑनलाईन 2 दिवस अगोदर चालू आहे.
कधीपासून चालू आहे?
6 तारखेपासून नोंद चालू आहे सकाळी, 8 तारखेपर्यंत संध्याकाळी नोंद चालू आहे. आपल्या 7 तारखेपर्यंत संध्याकाळी नोंद चालू आहे.
आणि जेव्हा 700चे ज्या मैदाना दिवशीची नोंद आहे ती किती वाजेपर्यंत चालू होईल?
मैदानाची नोंद ही मैदानी सकाळी 9 वाजता चालू होईल, कारण 9 वाजता पहिला गट पळायला जाणार आहे.
चालू आहे. हां, आणि बंद?
आणि मैदान आपल्याला पैसे कमवायसाठी घ्यायचं नाही, इथं बैलगाडीवाल्यांना न्याय मिळण्यासाठी मैदान घ्यायचं आपल्याला.